श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. स्थावरं जंगमं व्याप्तं यत्किंचित सच्चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1919व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज श्रावण शुद्ध तृतीया, रविवार, दिनांक 27 जुलै 2025. उपदेशामृत संग्रह भाग 8 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रेय सत्संग मंडळ मुंबई, दिनांक 20/5/1995, बैठक क्रमांक 184. परमपूज्य महाराजांनी वेळोवेळी भक्तांशी केलेल्या हितगुजाचं पठण सुरू आहे. भाग 36वा. आजच्या या भागात भक्तांशी हितगुज साधताना परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून पुढे म्हणतात, आम्हाला अनेक भविष्यातील गोष्टी माहिती असल्या तरी आम्ही कधीही प्रकट करत नाही. तसेच भूतकाळाचेही पूर्ण ज्ञान असल्याने तुमच्या प्रत्येकाचे पूर्वजन्मांचे आम्हाला ज्ञान असते. आम्ही साधारणपणे गेल्या 10 पिढ्यांचा विचार करून तुम्हाला येथे आश्रय देत असतो. ईश्वरी अनुभूती प्राप्त झाल्याने आम्ही तुमच्या कोणत्याही प्रश्नाला उत्तर देऊ शकतो. म्हणूनच आमच्यासारख्या अशा अधिकारी व्यक्तीला प्राज्ञ म्हणतात. हल्ली कीर्तनकार, प्रवचनकार स्वतःला प्राज्ञ समजू लागले आहेत. त्यांचे ज्ञान फक्त त्यांच्या ठराविक विषयापुरते व ठराविक मर्यादेपुरते असते. परंतु माणसे अज्ञानाने त्यांच्या पाया पडतात व हेही स्वतःला गुरु समजतात. तुम्ही सर्वांनी या गोष्टीपासून सावध राहाच. इसवी सन 2000 पर्यंत तरी सर्वांनी काळजी घ्याच. हे चरण सोडू नका. तुम्ही कोणीही भक्ताने या चरणापासून विभक्त होऊच नका. इसवी सन 2000 नंतर कालचक्र बदलेल व भगवंतच काही संतांना, साक्षात्कारी पुरुषांना जन्माला घालून सर्व मानव जातीला मार्गदर्शन करण्यासाठी पाठवतील. कदाचित स्वतःही अवतार घेऊन या भूमीवर येतील. तुम्हीही सर्वांनी मी आजपर्यंत केलेल्या मार्गदर्शनाप्रमाणे आचरण कराच. कुठेही त्यात गडबड करू नका. आपल्या भारत देशावर आजूबाजूंचे देश वार करण्यासाठी टपून बसलेले दिसून येतात. आजपर्यंत या शेजारच्या देशांनी जेव्हा जेव्हा आपल्याला त्रास दिला आहे त्या त्या काळात आपल्याला ईश्वरी शक्तीने संरक्षणच दिले आहे. त्याचप्रमाणे भगवंताने त्या देशांच्या राष्ट्रप्रमुखांना त्यांनी आपल्याला त्रास दिला म्हणून शासनच केले आहे. त्यातील काहींना नखशिखांत गोळ्या मारल्या गेल्या, विमानातून जाताना अपघात झालेत, काहींच्या संपूर्ण कुटुंबाचा नाश झाला, तर काहींना अपमानित होऊन पदभ्रष्ट व्हावे लागले आहे. एकाला तर फाशीही जावे लागले आहे. तुम्हीही सर्व भाग्यवान असल्यानेच तुमच्यावरही काही संकट आले, तुम्हाला काही त्रास झाला तर मी तुमच्या सर्वांच्या मागे उभा राहत असतो. ईश्वरी शक्ती जी मला प्राप्त झाली आहे ती मी तुमच्यापर्यंत पोचवीत असतो व तीच तुमच्याभोवती संरक्षणाचे कवच निर्माण करीत असते. तुमचे सुख, तुमची सोय करताना मला त्रास सहन करावा लागतो. परदेशात गेलेल्या भक्तांकडेही माझे लक्ष असते व त्यांच्या मागेही माझी शक्ती कार्यरत असते. म्हणूनच ते भक्त येथे भारतात आल्यावर तिकडे त्यांना माझे स्वप्नदर्शन होत होते, तसेच तिकडे काहीही त्रास झाला नाही हे सांगत असतात. नगरच्या बाहेरगावच्या सर्व भक्तांकडे माझे लक्ष असल्याने ते सर्व सुखात, आनंदात व काळजीविरहित असतात. त्यांची सर्व काळजी मी घेत असल्याने ते निष्काळजी राहू शकतात. या सर्व गोष्टी कशा घडू शकतात हे सर्वसामान्यांच्या लक्षात येत नाहीत. आपण जेव्हा साखर एखाद्या पदार्थात घालतो तेव्हा तोही पदार्थ गोड लागतो. तसेच तुम्ही भक्त जेव्हा या चरणांशी, व्यक्तींशी, शक्तीशी एकरूप होऊन जाता तेव्हा तुमची सर्व काळजी ती शक्ती घेऊ लागते. गुरु व शिष्य यांच्यातील जेवढे अंतर कमी होईल तेवढा प्रभाव या शक्तीचा शिष्यांपर्यंत पोचत असतो. गुरु व शिष्यातील अंतर हे गुरूंबद्दल वाटणारी भक्ती, श्रद्धा वाढल्यावर आपोआपच कमी होते व पुढे अखेरीस गुरु व शिष्य हे एकदम एकरूप होऊन जात असतात. त्यांच्यात वाटणारे अंतर हे प्रत्यक्षात काहीच नसते. ते दिसून येणारे अंतर म्हणजे एक प्रकारचा भासच असतो. मी माझ्या गुरूंच्या व माझ्यामध्ये अंतर पडू देणार नाही अशी सदैव भावना शिष्याने ठेवावी. गुरूंची आठवण सदैव शिष्याला त्यासाठी राहणे आवश्यक आहे. तुम्हीही तशी सदैव गुरूंची आठवण ठेवलीत तर तुम्हाला काहीही कमी पडणार नाही. आपला भारत देश गुरु शिष्यांचा देश आहे. गुरु व शिष्य या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. त्यासाठी गुरु व शिष्याचे अंतःकरण एक होणं महत्त्वाचं असतं. अंतःकरण हे एकमेकांना जिव्हाळा वाटल्यावरच एक होऊ शकत असते. तुमची भक्ती वाढल्यावरच तुम्ही तुमचा भार गुरूंच्यावर टाकू शकत असता हे लक्षात ठेवा. आजकाल माणसाला भरपूर सुख वाढून ठेवले असले तरी तो सुखी दिसत नाही. त्यामुळेच भगवंत दयाळू असल्याने ते तुम्हाला गुरुचरणी आणून सोडत असतात. गुरु हे सुरुवातीला कठोर वाटतात, परंतु ते मुळात मृदूच असतात. कोणतीही गोष्ट आरंभी कठोर, दुःखकारक व अंती गोड, सुखकारक होणेच योग्य असते. नेमके तेच तुमच्या बाबतीत घडत असते व माझ्या बाबतीत घडले आहे.
आपला हिंदू धर्म हाच फक्त एकटा जिवंत धर्म आहे. तो भगवंताने स्थापन केला असल्यानेच आज तो अनादी काळापासून चालत आला आहे. या धर्मात ज्या अनेक रूढी परंपरा दिसून येतात त्यासुद्धा अनंत काळापासून अशाच चालत आलेल्या आहेत. त्यातील काही रूढी परंपरा ह्या कालानुरूप बदलत गेलेल्या दिसून येतात. अशा रूढी परंपरा बदलत जात असताना सुरुवातीला खूप अवघड होऊन जाते. रूढी बदलणारी माणसं उद्दामपणाने वागताना इतरांना त्यावेळी वाटत असते. खरे पाहता तसे व्हायचे काहीच कारण नाही, कारण रूढी म्हणजे काही धर्म नाही. रूढींचा अतिरेकही होता कामा नये, म्हणून रूढी किती सांभाळायच्या हे ज्याचे त्याने ठरवले पाहिजे. आपल्या धर्मात अन्नदान हे सर्व दानात श्रेष्ठ मानले आहे. तेव्हा अन्नदानाचे वेळी पाहुण्यांना, याचकांना स्वतःच्या हाताने व आग्रहाने वाढण्यात धर्म मानला जातो. परंतु हल्ली सर्रास बुफे पार्टी सुरू झाल्याचे दिसून येते. याचक पाहुणे स्वतःच्याच हाताने अन्न घेताना ते योग्य वाटत नाही. हल्ली आपण भिकाऱ्याला खरे पाहता पोटभर अन्न देणे आवश्यक असते. त्यात खरा धर्म आहे, परंतु आपण त्याला ते देऊ शकत नाही, म्हणून आपण त्याला पैसे देऊन समाधान मानू लागलो आहे. त्यामुळे एक प्रकारे भिकाऱ्याला पैसे देणे ही एक रूढी होऊन बसले आहे. आपण गाईला खाण्यासाठी पोटभर चारा दिला पाहिजे, पण तो देऊ शकत नसल्याने एखादी गवताची, चाऱ्याची पेंडीच तिला खायला देत असतो. तोही खरा धर्म होतच नाही. हल्ली तरुणांना मोठ्यांना वाकून नमस्कार करण्यास खूप अपमानास्पद वाटते. हे काही योग्य नाही. मोठ्यांना मान देणे तसेच आलेल्या पाहुण्यांचा मान ठेवणे यात गैर काहीच नाही. तेव्हा काही रूढी पाळणे आवश्यकच असते. खरे पाहता धर्म म्हणजे काय हे खूप लोकांच्या लक्षात येत नाही. ती माणसे रूढींना व परंपरांनाच धर्म समजत असतात. खरे पाहता धर्म म्हणजे तत्वचिंतन. तत्वचिंतन केल्याने मनुष्याला कर्म करण्याची बुद्धी येते व मनुष्य जप तप करू लागतो, उपवास करू लागतो. तत्वचिंतनाने मनुष्याचे मन, हृदय कोमल होत असते व त्याच्यात आमूलाग्र बदल होत जातो. मनुष्याचा मूळ स्वभाव हा कर्माकडे असतो. सोहम सोहम तो मीच आहे. ईश्वराचे चिंतन हे एक प्रकारे तत्वचिंतनच होय. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे हितगुज पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. या हितगुजाच्या पुढील भागाचं पठण उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त.